हॅलो स्टुडंट, इंग्रजी अक्षरं लिहित असताना ज्यावेळेस जचा उच्चार येतो त्यावेळेस आपल्याकडे इंग्रजीमध्ये तीन प्रकारचे स्पेलिंग आहेत, जसं की जे, GE आणि DGE. या तीनही स्पेलिंगसाठी उच्चार आपण ज वापरत असतो. मग स्पेलिंग लिहित असताना प्रश्न पडतो की जचा उच्चार जर आला तर जे स्पेलिंग लिहावं, GE लिहावं का DGE लिहावं, कोणतं स्पेलिंग केव्हा लिहावं, याचा जर तुम्ही नीट आणि काळजीपूर्वक अभ्यास केलात तर स्टुडंट्स हजारो स्पेलिंग तुम्ही लिहू शकणार आहात. अगदी अगदी खरंच हजारो स्पेलिंग तुम्ही तयार करू शकणार आहात, कारण आपल्याला एका एका शब्दाचा उच्चार आणि त्यासाठी येणारं स्पेलिंग समजायला हवं. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आज शिकूया की ज उच्चार जर आला तर त्यासाठी तिन्हीपैकी कोणतं स्पेलिंग वापरायचं. पण स्टुडंट्स, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ खूप काळजीपूर्वक पाहावा लागणार आहे, कारण यासाठीचा जो नियम आहे त्यासाठी काही गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्यात. चला सो स्टुडंट बघा, सर्वात पहिले तर आपल्याला हे माहिती आहे. तर पहा स्टुडंट, A E I O U असे 5 स्वर असतात ज्याला इंग्लिशमध्ये वॉवल म्हणतो आपण. याचे दोन प्रकारचे उच्चार असतात. सो स्टुडंट, हे समजून घेण्यासाठी आपल्याला हा भाग समजून घेणं खूप गरजेचं आहे. सो केअरफुली हा भाग समजून घेऊया अगदी एखाद्या मिनिटामध्ये, आणि नंतर याचे आपण रूल्स पाहणार आहोत. हे समजल्याशिवाय रूल अजिबात समजणार नाही. तर पहा, A E I O U याचे हे शॉर्ट वॉवल साऊंड असतात. ॲ, ए, आयसाठी ई, ओसाठी ऑ आणि यूसाठी अ. ओके, सो हे जे उच्चार आहेत तर याला म्हणतात शॉर्ट वॉवल साऊंड. ठीक आहे, शॉर्ट वॉवल साऊंड. सो याच्याशी संबंधितच आपले उच्चाराचे नियम आहेत. सो हे आहेत आपले शॉर्ट वॉवल साऊंड. जर शॉर्ट वॉवल साऊंड आलेला असेल तर आता पहा महत्त्वाचा रूल, जर शॉर्ट वॉवेल साऊंडचा उच्चार असेल म्हणजे दिलेल्या स्पेलिंगमध्ये आपल्याला स्पेलिंग लिहित असताना ए लिहायचं आहे, तर तेव्हा त्याचा उच्चार जर ॲ असेल, स्पेलिंगमध्ये ई आलं असेल त्याचा उच्चार ए असेल, स्पेलिंगमध्ये आय आलं त्याचा उच्चार ई आला, ओ असेल तर ओचा उच्चार अ येतो का पाहायचे, यू आलं तर त्याचा अ येतो का पाहायचं. मी उदाहरणासहित समजावून सांगणारच आहे. सो हे जर उच्चार आले तर त्याच्यासोबत आपल्याला लिहावं लागतं DGE. Okay, ईचा उच्चार ए असेल तर त्यावेळेस आपल्याला लिहावं लागतं DGE. आयचा उच्चार जर ई येत असेल तर त्यावेळेस लिहावं लागतं DGE. ओचा अ उच्चार असेल तर DGE, यूचा अ उच्चार असेल तर DGE.
थोडक्यात काय, जर शॉर्ट वॉवल साऊंड उच्चार असतील, A E I O यूचे short vowel sound हे जर उच्चार असतील तर त्यावेळेस आपल्याला DGE ज उच्चारासाठी लिहावं लागतं. क्लिअर? आता उदाहरणं जेव्हा मी तुम्हाला सांगेल त्यावेळेस तुम्हाला अजून जास्त समजेल. सो सी, आता उदाहरणासहित समजावून घेऊया. बघा, मी सांगितलं DGE केव्हा लिहायचं, जर वॉवलचे उच्चार ॲ, ए, ई, ऑ आणि अ असतील तर. कोणत्या वॉवेलचे? ए, ई, I, O आणि यूचे उच्चार. क्लिअर? आता शॉर्ट वॉवल साऊंड कसे बघायचे? सो बघा, या शब्दामध्ये फ्रीज, सो I आलेला आहे, फ्री, सो फ्री ज, फ्रीज स्पेलिंग लिहायचं आहे तुम्हाला, फ्री ज. सो आता इथं पाहायचं फ्र, फ्रला वेलांटी आहे, वेलांटी म्हणजे आय, म्हणजे तुम्हाला समजेल की आय आलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल वेलांटी आल्यावर आयच का घ्यायचं? सो स्टुडंट, हे बेसिक रूल्स आहेत आणि यासाठी आपण इंग्रजी वाचनाचे खूप सारे व्हिडिओज केलेले आहेत. खडखड इंग्रजी वाचन शिका 11 दिवसामध्ये, इंग्रजी वाचनाचा महामंत्र, इंग्रजी वाचन शिका 7 दिवसात, असे आपले वेगवेगळे व्हिडिओज आहेत. त्याच्यामध्ये खूप सारे रूल्स सांगितलेले आहेत मी. सो ते रूल्स जरूर अभ्यासा, म्हणजे हा बेसिक भाग तुम्हाला समजेल. त्याची लिंक मी चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. सो फ्री, फ्री म्हणजे वेलांटी, वेलांटीसाठी आय येत असतं. सो आपण वेलांटी आली की समजू इथं आय आहे उच्चार आणि त्याचा ई उच्चार आहे, हा ई उच्चार आहे. मग ई उच्चार आला की ज आहे पुढे स्पेलिंगमध्ये, फ्री ज. सो जसाठी आपल्याला DGE घ्यायचं आहे कारण उच्चार ई. तसंच आता इथे बघा बॅच, बॅच, सो बॅज लिहायचं आहे मला. आता बॅ, बॅ म्हटलं चंद्र दिसला की ॲ साऊंड येतो. मग ॲ साऊंड जर असेल तर आपल्याला तिथं स्पेलिंग लिहायचं आहे DGE, म्हणून इथे बॅच्या नंतर मी DGE लिहिलं आहे, GE लिहिलं नाही. तसंच याचा उच्चार बघा एज, एज, सो एसाठी ई लिहित असतो आपण. मग आता जसाठी काय लिहायचं तर ईचा उच्चार ए, ए, ठीक आहे, ए उच्चार असेल ईचा तर आपल्याला DGE add करायचं आहे. हा रूलच आहे, हा रूल आहे. हे उच्चार आले की आपल्याला DGE लिहायचे. तसंच डॉज, डॉज, डॉ ज, हा ऑ साऊंड आहे, ऑ. सो ऑ साऊंड आला की आपल्याला DGE add करायचे. अरीज, ई साऊंड आला म्हणून DGE. Smudge, smudge, so याच्यामध्ये स्म अ साऊंड आला, हा यूचा साऊंड अ, इथं आयचा साऊंड ई, म्हणून आपल्याला इथं DGE लिहावं लागतं. स्मज, स्म ज.
आहे की नाही गंमत? आणि स्टुडंट, हे थोडंसं काळजीपूर्वक समजून घेतलं पाहिजे आपण. सो थोडीशी प्रॅक्टिसही करावी लागेल अशा टाईपच्या शब्दांची. तुम्हाला जर असे शब्द हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. मी तुम्हाला अशा टाईपचे भरपूर सारे शब्द देईल ज्याच्यामध्ये GE पण असतील स्पेलिंग आणि DGE पण असतील. मला फक्त कमेंट करा, मी शॉर्टमध्ये हे सर्व शब्द तुम्हाला टाकून देईल. सो ज्यांना हवेत त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. आणखी एक रूल पाहायचा आहे स्टुडंट आपल्याला की उच्चार जर हे असतील तर आपण DGE add करणारच आहोत, परंतु त्याचबरोबर ज उच्चाराच्या अगोदर, ओके, सो बघा, सॉरी, इथे काही आपले वेगळे रूल्स आहेत, काही शब्द आहेत ते बघूया आधी. सो नॉलेज, नॉलेज याच्यामध्ये पण बघा नॉ ले ले लेज, नॉलेज, ले आणि ज, नॉलेज, शेवटचे दोन शब्द लिहिलेत मी, लेज. सो ले म्हणजे मात्रा, मग मात्रा म्हणजेच ए उच्चार असतो, ए म्हणजे मात्रा, ई म्हणजे वेलांटी. ओके, सो लेज हे ज्यांना समजत नाही आहे की ए म्हणजे वेलांटी मात्रा असतो आणि आय म्हणजे वेलांटी असते, सो त्यासाठी आपले बेसिक व्हिडिओ वाचनाचे जरूर अभ्यासा. सो तसंच बघा cartridge, tree, tree, tree. So tree म्हणजे ई, ई आला की DGE लिहायचं, ईच्या नंतर ज आला, कार्ट्रीज, ट्रीज, मग ट्रीच्या नंतर ज म्हणजे ई साऊंड आहे, ई साऊंड आहे म्हणून ज लिहायचं आहे. तशाच प्रकारे लेज, लेज. क्लिअर? आता तुम्हाला रूल समजला असणार आहे. मग आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा बरं ब्रिजचं स्पेलिंग आणि जजचं स्पेलिंग, जज आणि ब्रिज. सो तुम्हाला नक्कीच समजलं असणार आहे. ओके, ज साऊंड, आता ज साऊंडसाठी ऑब्व्हियसली तुम्ही काय लिहिणार आहात? सो मला कमेंट बॉक्समध्ये ह्या दोन्हीचं स्पेलिंग जरूर लिहून पाठवायचं आहे. नेक्स्ट बघूया. सो स्टुडंट, आता पाहूया लॉंग वॉवल साऊंड काय असतात. आता लॉंग वॉवल साऊंड म्हणजे त्याच्या नावासारखा उच्चार, नावासारखा. आता याचं नाव काय? ए. मग याचा उच्चारही काय? ए. याचं नाव काय? ई. मग उच्चारही काय आहे? ई. नाव काय? आय. उच्चार आय किंवा आई. सो हा आहे ओ, याला ओ म्हणतो आपण, म्हणजे ह्याचं नाव काय आहे? ओ. उच्चार पण काय आहे? ओ. याचं नाव यू आणि उच्चार पण you. So तुम्हाला समजलं असेल की A E I O U याचे सेम तेच उच्चार जर येत असतील, उच्चाराकडे लक्ष द्यायचं आहे. मी एक्झाम्पल समजावून सांगते तेव्हा तुम्हाला निश्चित समजेल, पण लक्षात ठेवा जर हे सर्व उच्चार येत असतील म्हणजेच A E I O U यासारखे उच्चार जर येत असतील तर त्यावेळेस आपल्याला ज उच्चारासाठी स्पेलिंग लिहावं लागतं GE.
क्लिअर? सो आपण वरचं पाहिलं, शॉर्ट वॉवल साऊंडचे उच्चार असतील तर आपण DGE add करतो आणि जर लॉंग वॉवल साऊंडचे उच्चार असतील तर आपल्याला ॲड करावं लागतं GE. Okay, so कसं ते अभ्यासू. सो सी स्टुडंट, आता इथे शब्द आहे बघा. सो आपल्याला जर दिला पेज, सो पेजचं स्पेलिंग आपण हे लिहितो PAGE. आता इथं एचा उच्चार काय आला? पे, म्हणजे ए उच्चार आला. सो ए हा लॉंग वॉवल साऊंड आहे, ए, एच्याच नावासारखा, मग याच्यासारखाच उच्चार आला पे. हा प आणि हा ए, प ए पे, ए म्हणजे मात्रा. Okay, so page, cage, cage म्हणजे एचा उच्चार आला. ह्या एचा उच्चार याच्यासारखाच आला. सीसाठी क आणि ए, केज, केज. मग असा जर उच्चार येत असेल, एचा उच्चार ए, एचा उच्चार ए, तर आपल्याला GE add करायचं आहे. सो नावासारखा उच्चार जर आला A E I O U याचा, A E I O U याचे जर असेच सेम उच्चार आले नावासारखे तर तेव्हा ॲड करायचं जसाठी GE. जसं आता इथे बघा काय आहे हा शब्द, मॅनेज, मॅनेज. आता याच्यामध्ये बघा M A, मॅ, ॲ, ॲ साऊंड आला एचा आणि म्हणून शेवटी ॲड करायचं आहे AGE. Okay, next याच्यामध्ये पहा युसेज, you, यूचा साऊंड काय आलेला आहे? युसेज, युसेज, यूचा यू म्हणजे नावासारखा you. Okay, तसंच डॅमेज, डॅमेज, डचा डॅ, damage. Stage, stage. Okay, so एचा ए सारखा उच्चार, एचा ए सारखा उच्चार केव्हा असतो लॉंग वॉवलमध्ये? तर ए बी सी डीमधला ए आलेला असतो आणि शेवटी ई आलेला असतो. ए बी सी डीमधला ए आणि इथे ऑब्व्हियसली जी ईमधला ई येतो शेवटी. शेवटचा हा मॅजिक ई आल्याशिवाय लॉंग वॉवलचे हे साऊंड तयार होतच नाहीत, लक्षात घ्या. सो त्यासाठी ए डॅश ई असे साऊंड येत असतात. सो नेक्स्ट बघा पॅकेज, पॅ, पॅ, पॅकेज. हा village, village. Okay, so E. Next आपण बघूया Yes, village. So विलेजमध्ये ए साऊंड, विले, ले, लवर एक मात्रा, ले ज, ले, म्हणजे एचा ए साऊंड आला म्हणून इथं GE लिहिलेलं आहे. आता स्टुडंट, ह्याच्यामध्ये अजून एक रूल आहे महत्त्वाचा आणि तो म्हणजे जर ज साऊंडच्या अगोदर कॉन्सनंट जर असेल, आता बघा चेंज, चेंज, सो ह्याचं जेव्हा स्पेलिंग लिहू आपण तेव्हा CHAN लिहिणार आपण. ज साऊंडच्या आधी एन स्पेलिंग येणार आहे आपलं. आपण असं लिहितो का हे CHANJ येतो का? नाही. तर महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते, कधीच जे लेटरने शेवट होत नाही. म्हणजेच ज साऊंडसाठी जे हे स्पेलिंग शेवटी कधीच येत नाही, हे लक्षात ठेवा. ही महत्त्वाची ट्रिक लक्षात ठेवा. ज साऊंडसाठी जे लेटर, इंग्रजीमधलं जे लेटर शेवटी कधीच येत नाही. सो स्टुडंट, मग आपण चेंज असं लिहू शकतो का? तर नाही. जर तुमच्या स्पेलिंगमध्ये हा यन येत असेल म्हणजे कॉन्सनंट असेल तर ज साऊंडसाठी GE add करायचं आहे. तसंच इथे बघा लार्ज, र आर आलं आधी आणि नंतर ज साऊंड यायला आहे, ला र ज, लार्ज, ला र ज, र र कॉन्सनंट आहे, है ना. A E I O U हे 5 वॉवल आहेत आणि 5 अक्षरं सोडून ABCDमधले जेवढे लेटर्स आहेत ते असतात कॉन्सनंट. सो हा कॉन्सनंट आहे म्हणून ज साऊंडच्या आधी जर कॉन्सनंट आला तरीसुद्धा आपल्याला GE add करायचे शेवटी. सो स्टुडंट, तुम्हाला लक्षात आलं असेल की GE किंवा DGE हे शब्दाच्या शेवटी येतात. शेवटी जेव्हा उच्चार ज येतो तेव्हा आपल्याला GE किंवा DGE add करावा लागतो. आणि लक्षात ठेवा, जे लेटर कधीच शेवटी येत नाही. सो म्हणून तुम्हाला माहिती असेल की ज लेटरपासून सुरुवात होणारे शब्द आपल्याला माहिती आहेत, आपण पाहिलेले आहेत. जंप असेल, जीप असेल, जर्नी असेल, है ना, सो जग असेल. सो अशा प्रकारे जेने सुरू होणारे शब्द असतात, कारण जे लेटर ज साऊंडसाठी जे लेटर आपण सुरुवातीला घेत असतो, शेवटी ते कधीच येत नाही. तसंच चार्जमध्ये पण बघा रच्या नंतर म्हणजे र कॉन्सनंट आहे. बँडेज याच्यामध्ये मात्र हा रूल लागू होतो, bandage, age, okay, bandage, day, days. So या रूलमध्ये येतो तो. सो स्टुडंट, तुम्हाला याच्यात दोन रूल कळाले असतील, म्हणजे टोटल आपण आज 3 रूल पाहिलेले आहेत. एक DGEचा रूल पाहिला आणि GEचे आपण 2 रूल पाहिलेले आहेत. एक तर लॉंग वॉवल साऊंड आल्यास GEसाठी ज वापरायचा आहे आणि एक तर ज साऊंडच्या आधी कॉन्सनंट आल्यावर ज साठी GE वापरायचं आहे. मग आता तुम्हाला हे स्पेलिंग लिहिता येतील का बरं?
कमेंट बॉक्समध्ये मला जरूर स्पेलिंग लिहून पाठवायचे आहेत. बघूया ह्या जसाठी काय येतं. ओके, सो स्पेलिंग, तिन्ही शब्दांचे स्पेलिंग मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवायचे आहेत. आणि स्टुडंट, अशाच व्हिडिओजसाठी जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि यासारखे कित्येक हजारो हजारो शब्द तुम्ही निश्चितच लिहू शकणार आहात. सो व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Thank you.